हॅलो, कसे आहात सगळेजण? तर आज आपण अजून एक देवावरती विश्वास का ठेवायचा ह्याच्या संदर्भात एक स्टोरी घेऊन आलो आहोत. तर ही आहे एका बाबांची. बाबांची म्हणजे आपण म्हणतो ना महाराज वगैरे असतात त्यांची. ते खूप देवावर विश्वास असतो, भक्तिभाव करत असतात, त्यांच्यावर प्रेम करतात देवावरती. त्यांचं आयुष्य असंच म्हणजे चाललेलं असतं. मग एक दिवस त्यांना शहरात जावं असं वाटलं. मग ते असे चालत चालत निघाले शहरामध्ये. गेल्याच्या नंतर त्यांना जाता जाता पाऊस पडायला लागला, छोटा छोटा पाऊस पडायला लागला, वातावरण छान झालं. मग त्यांच्या मनात आलं की आता म्हणजे असं खायला काहीतरी छान भेटायला पाहिजे, एवढं वातावरण सुंदर आहे हे. मग ते गेल्याच्या नंतर त्यांना तिथे जिलेबीवाला भेटला, दिसला रोडवरती जिलेबी तळत असतो, गरम गरम जिलेबी वगैरे चाललेली असते. बाबांना वाटलं आपल्याला इथली जिलेबी भेटली तर किती छान होईल, म्हणजे त्यांच्या मनात एक इच्छा आली. मग हे बघून जिलेबीवाल्यांनी पण बाबाला पाहिलं. मग ते म्हटले, या महाराज प्रसाद घ्या, जिलेबी घ्या म्हणे. ते खूप खुश झाले. खुश झाले ना असंच मग नाचत नाचत आनंदाच्या ह्याच्यामध्ये ते चालले जिलेबीवाल्याकडे. गेल्याच्या नंतर त्यांच्या पाठीमागून एक नवरा बायकोची जोडी येत असते, नवीन असतात, येत असतात. मग ते असं जरा नाचत वगैरे चालल्यामुळं त्यांचे बायकोचे कपडे खराब होतात, त्यांच्या चिखल उडतो पाण्याचा, पाणी चिखल उडतं, त्याच्यामुळं तिचे कपडे खराब होतात. मग तो त्या नवऱ्याला राग येतो की माझ्या बायकोचे तुम्ही कपडे खराब केले. मग त्यांना काही लक्षात येण्याच्या अगोदर तो बाबांना चापट मारतो. चापट मारल्याच्या नंतर बाबा चिखलात पडतात, कपडे वगैरे खराब होतात. ठीक आहे जाऊ दे म्हणतात, हे बी देवानंच दिले मला, माझे कर्माचं फळ आहे. मग ते झाल्याच्यानंतर ते नवरा बायको जातात, त्यांचं घर तिथं जवळच असतं. घरी गेल्याच्या नंतर ते जिने चढतो नवरा, जिने चढता चढता पाय घसरतो आणि पडतो. पडतो तर <laughs> त्याचा पाय मोडतो. पाय मोडल्याच्या नंतर मग शेजारची पाजारची येतात वगैरे. मग ती म्हणते असा असा बाबांनी शाप वगैरे दिला असेल, आत्ताच ह्यानं थप्पड चापट मारली, मग त्याच्यामुळं पडला म्हणे, त्यांच्या शाप खूप डेंजर आहे, म्हणजे घाबरते ती, सांगते तिथं असं तसं. मग तिथं पण शेजारचे वगैरे मुलं वगैरे असतात, ते जातात आणि बाबाजींना विचारतात, तुम्ही काही श्राप दिला का, ते लगेच पडले, लागले त्यांना खूप. तर <laughs> बाबाजी म्हणतात, मी काहीच नाही केलेलं, केलं आहे ते माझ्या देवानं केलं आहे, का तर मी काही चुकीचा नव्हतो, ते त्याच्या कर्माचं फळ आहे, ते त्याला भेटलं म्हणे, मी श्राप वगैरे काही नाही दिलेला. मग त्याची ती बायको होती, बायको म्हणजे प्रियसी होती, त्याच्या प्रेयसीच्या अंगावर माझ्याकडून चुकून चिखल उडाला, त्याला राग आला, त्यानं मला मारलं, पण माझा प्रियकर कोण आहे माहिती आहे का तुम्हाला म्हणे.
तर म्हणे माझा देव आहे, भोलेनाथ आहेत माझे प्रियकर. मग त्यांना नाही राग येणार का? त्यांनी मला चापट मारली, मग ते काहीतरी शिक्षा देणार ना, ती त्याला त्याची शिक्षा आहे. हे त्याच्या कर्माचं फळ आहे. मी श्राप वगैरे काही दिलेलं नाही आहे, हे त्याच्या कर्माचं फळ आहे, ते त्याला भोगावं लागलं. हे असं ऐकल्याच्या नंतर मग तिथे जेवढी मुलं वगैरे आलेली असतात ते सगळे बाबाजी म्हणजे महाराजांच्या बाजूला जातात, बाबांच्या बाजूला जाऊन उभे राहतात, नमस्कार करतात आणि निघून जातात. नमस्कार, धन्यवाद.